गावात जनगणना सुरू आहे.
रामकृष्ण हरी.
कलर्स मराठीवर सुरू होणार नवी मालिका कोण आहे चिमुकली इंद्रायणी. महाराष्ट्र शाहीरमध्ये केलंय तिने काम. कलर्स मराठी वाहिनीवर लवकरच एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
किती जण लिहू?
अ, आमच्या घरात आठ जण राहतात.
महाराज, आठ नाही नऊ.
या मालिकेचं नाव आहे इंद्रायणी. यामध्ये प्रमुख भूमिका बाल कलाकार रांची भोईर साकारणार आहे.
नाही ग बाळा, तुम्ही आठच लिहा.
मालिकेचा प्रोमो समोर आल्यापासून सालस तरीही खोडकर अशा इंदूने सगळ्याच प्रेक्षकांना भुरळ पाडली आहे.
ओ तुम्ही सरकाव जरा. अहो तुम्ही यांना विसरलात का?
मूर्ती लहान परंतु तिला पडणारे प्रश्न किती महान हे आपण प्रोमोमध्ये पाहिलंच आहे. तिचे मार्मिक प्रश्न मोठमोठ्यांना अचंबित करणारे आहे.
बरोबर आहे तुझं इंदू.
तितकेच विचार करायलाही भाग पाडणारे आहे. अशी ही निरागस, गोंडस आणि निष्पाप इंदू संपूर्ण गावाची म्हणजेच विठूवाडीची लाडकी आहे.
हे सुद्धा आमच्याच घरात राहतात.
महाराज, ते आपल्या घरात नाही राहत.
लवकरच सर्वांची लाडकी इंदू म्हणजेच इंद्रायणी आपल्या भेटीला येणार आहे.
आपण त्यांच्या घरात राहतो.
कलर्स मराठीवर प्रदर्शित होणाऱ्या इंद्रायणी या मालिकेची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. आता इंदूची भूमिका साकारणारी रांची भोईर नेमकी कोण आहे जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी. रांची ही मूळची साताऱ्याची कराड गावची आहे. तिला लहानपणापासूनच अभिनय व नृत्याची आवड आहे. यापूर्वी रांचीने मन झालं बाजिंद या मालिकेत काम केलं आहे. याशिवाय ती केदार शिंदे दिग्दर्शित महाराष्ट्र शाहीर चित्रपटात झळकली आहे.
मी
यामध्ये तिने शाहिरांच्या लहान बहिणीची भूमिका साकारली होती. आता रांची इंदूच्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
बघितलंय.
दरम्यान सांची भोईरसह अनिता दाते, संदीप पाठक, स्वानंद बर्वे, आयुष उलगड्डे, राघव घाडगे यांच्या या मालिकेत महत्त्वाच्या भूमिका आहेत.
इंदे,
मंदिरातले पैसे.
पंचवीस मार्च पासून सायंकाळी सायंकाळी सात वाजता इंद्रायणी मालिका कलर्स मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
कुणाला सांगितलंच ना तर चाफा बोलले ना,
तर मंडळी, तुम्ही आतुर असाल ना इंद्रायणीला बघायला, हे कमेंट करून जरूर कळवा.
कळलं?
डांग डांग.
व टकाटक फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा.
तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.